केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
आरक्षण मिळेपर्यंत नोकरी भरती करायची नाही, केलीच तर आमच्या जागा राखून ठेवायच्या. 57 लाख कुणबी नोंदी मिळाल्या, त्यापैकी 37 लाख जणांना प्रमाणपत्र दिली, त्याचा तपशील द्यावा. आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यात यावेत. सगेसोयऱ्यांना प्रमाणपत्र देण्याचा अध्यादेश त्वरित काढण्यात यावा. आज रात्री अध्यादेश काढला नाही तर उद्या 12 वाजता आझाद मैदानावर जाण्याचा निर्णय मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केला आहे. आजचा मुक्काम नवी मुंबईतच केला जाणार आहे. अध्यादेश मिळाला तर गुलाल उधळायला आझाद मैदानात, नाही काढला तर आंदोलनासाठी जाणारच, असा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय. नवी मुंबईमध्ये वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मराठा आंदोलकांबरोबर मनोज जरांगे यांनी नवी मुंबईमध्ये वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मराठा आंदोलकांबरोबर मनोज जरांगे यांनी संवाद साधला. सरकारच्या शिष्टमंडळाने दिलेल्या लेखी आश्वासनावर चर्चा करण्यात आली. राज्यात 57 लाख नोंदी सापडल्याचे सांगण्यात आले आहे. यापैकी 37 लाख नागरिकांना प्रमाणपत्र देण्यात आली आहेत. ज्या नोंदी सापडल्या त्याची यादी ग्रामपंचायतीमध्ये लावण्याची मागणीही त्यांनी केली आहे. ज्यांना प्रमाणपत्र दिले त्याचा तपशील देण्यात यावा. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या सगेसोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचे मान्य केले आहे, पण त्याचा अध्यादेश काढलेला नाही. सरकारने आज सकाळपर्यंत अध्यादेश काढावा. आज आम्ही नवी मुंबईतच मुक्काम करणार. सकाळपर्यंत अध्यादेश मिळाला नाही तर उद्या 12 वाजता आझाद मैदानात नवी मुंबईतच मुक्काम करणार. सकाळपर्यंत अध्यादेश मिळाला नाही तर उद्या 12 वाजता आझाद मैदानात जाण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही, असा इशाराही त्यांनी दिलाय. नवी मुंबईकरांनो, जेवण पाण्याची व्यवस्था करा. शासनाने अध्यादेश दिला नसल्यामुळे आजची रात्र नवी मुंबईमध्येच काढण्यात येणार आहे. त्यामुळे नवी मुंबईकरांनो, आंदोलकांना पाणी व जेवण देण्याची व्यवस्था करावी, असे आवाहन त्यांनी केले आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या भाषणातील ठळक मुद्दे पुढीलप्रमाणे. सगेसोयऱ्यांना कुणबी नोंदी देण्याचा अध्यादेश सकाळपर्यंत देण्यात यावा. अध्यादेश मिळाला तर गुलाल उधळायला आझाद मैदानात जाणार, नाहीतर आंदोलन करण्यासाठी जाणार. 57 लाख कुणबी नोंदी मिळाल्याचा व 37 लाख प्रमाणपत्र दिल्याचा तपशील द्यावा. सगेसोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊनही जे वंचित राहतील त्या मुलांचा व मुलींचा शिक्षणाचा खर्च सरकारने करावा. आंतरवालीसह राज्यात आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे सरसकट मागे घेण्यात यावे. कायम आरक्षण मिळेपर्यंत नोकरी भरती रद्द करावी. भरती केलीच तर आमच्या जागा राखून ठेवाव्या. कुणबी नोंदी तपासण्यासाठीच्या शिंदे समितीला 1 वर्ष मुदतवाढ देण्यात यावी. सगेसोयऱ्यांसाठीची शपथपत्र पूर्णपणे मोफत करण्यात यावी. शपथपत्राचा भुर्दंड समाजावर लादू नये. अध्यादेश मिळेपर्यंत शुक्रवारची रात्र नवी मुंबईतच काढण्याचा निर्णय. अध्यादेश मिळाला नाही तर आझाद मैदानावर जाण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. सरकारने जे लेखी आश्वासन व अध्यादेश दिले त्यांचा आज रात्रीच अभ्यास करणार असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय. आमचे प्रतिनिधी अकबर शेखसह मोहम्मद इलियास बागवान, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.